नमस्कार मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदान मिळाले नसेल तर लवकर हे काम करा. तर शेतकरी सोयाबीन अनुदान योजनेतून पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे वितरित करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व कृषी मंत्री यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान लाभाचे वितरण करण्यात आलेले आहे. तर एकूण इथे शहाण्णव लाख सातशे सत्याऐंशी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाने एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इतका निधी डीबीटी प्रणालीवर हा उपलब्ध करून दिलेला आहे. कापूससाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी आणि सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये जे स्पष्टपणे सांगितलेले आहे, हे पैसे महा आय टीद्वारे स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात येऊन देण्यात आलेले आहे. त्यासाठी पारदर्शक पद्धतीने कार्यवाही करण्यासाठी शेतकऱ्यांचे संमतीपत्र व बँक खाते, आधार इत्यादी माहिती जमा करण्यात आलेली आहे. तर यासाठी तुमचं ई के वाय सी हे पूर्ण असेल तरच तुम्हाला हे पैसे डी बी टी मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर पन्नास लाख शेतकऱ्यांना आपण याद्वारे लाभ दिलेला आहे. आपण म्हणजे सरकारने, राज्य सरकारने हे लाभ दिलेला आहे. त्यासाठी आधार व अन्य माहितीची जसजशी जुळणी होत राहील तर तसे उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर तुमचं ई के वाय सी कंप्लीट नसेल तर करून घ्या. त्यानुसार हा तुम्हाला आधार कार्ड आणि अन्य माहितीशीही जुळणी करून हे तुम्हाला हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये दिले जाणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे. मित्रांनो, ई के वाय सी नसेल तर त्वरित ई के वाय सी करून घ्या आणि तुमच्या खात्यावरती याचा लाभ मिळून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.